संतोष देशमुख हत्येप्रकरणी माजी मंत्री धनंजय मुंडेंना सह आरोपी करा, सांगलीत निदर्शने करीत काँग्रेसची मागणी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी सांगलीमध्ये काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. राजीनामा दिलेल्या माजी मंत्री धनंजय मुंडेंना देशमुख हत्येच्या प्रकरणात सह आरोपी करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. काँग्रेसच्या वतीनं शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर संतोष देशमुख हत्येच्या घटनेचा निषेध नोंदवत जोरदार निदर्शने करण्यात आली आहेत. देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडसोबतच माजी मंत्री धनंजय मुंडे यांना देखील सह आरोपी करा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
नव्वद दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखाचा खून झाला आणि नव्वद दिवस या राज्यामध्ये हा विषय मीडिया ट्रायल आणि सुरेश धस यांनी लावून धरला आणि आज त्याची परिणिती म्हणून सगळं माहीत असून देखील एक साधन शुचितेचा आव आणायचा अशा पद्धतीनं एफ आय आर दाखल झाल्यानंतर आणि एफ आय आर मधले फोटो व्हायरल करून राज्याच्या मुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांनी धनंजय मुंडेंचा आज राजीनामा घेतलाय. वास्तविक हा राजीनामा न घेता त्यांना पहिल्यांदा या प्रकरणात सह आरोपी करायला पाहिजे होतं, कारण खंडणीच्या प्रकरणाची सुरुवात ज्या सातपुडा बंगल्यावरच्या धनंजय मुंडेंच्या सातपुडा बंगल्यापासून बैठकीतून सुरू झाली, त्यामुळे ते सह आरोपी या खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत आणि त्यांना पहिल्यांदा आरोपी करायला पाहिजे होता आणि मग त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता. कारण गेले नव्वद दिवस सातत्यानं भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस या विषयात सातत्यानं रोज नवीन वेगवेगळे खुलासे करत असताना देखील राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि विरोधी पक्षनेते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सातत्यानं हा विषय आम्ही लावून धरलेला असताना देखील त्यांनी आजपर्यंत का गप्प बसले होते याचं उत्तर सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं पाहिजे असं आमचं मत आहे. कारण एकाला एक नाही, दुसऱ्याला एक नाही. एकीकडे तुम्ही शिवप्रभूंचं नाव घेता आणि दुसरीकडे मात्र अत्यंत क्रूर पद्धतीनं एका पक्षाच्या बूथ प्रमुखाची हत्या करता, ते पण खंडणीला अडवायला म्हणून. हे महाराष्ट्राला लाजीरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्राचा नव्हे, नुसता बीडचा नव्हे तर महाराष्ट्राचा बिहार होतोय की काय यांच्या राज्यात, अशी परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.